मंडळी, सगळ्या महाराष्ट्राला आणि मराठी बांधवांना प्रतीक्षित असलेला क्षण अखेर इतिहासात कोरला गेला. वीस वर्षानंतर बाळासाहेब ठाकरेंचा वारसा एकत्रितपणे मुंबईत गरजला. दोघा ठाकरे बंधूंचा व्यासपीठावरील प्रवेश अद्भुत होता. उपस्थित सगळ्यांनी हे दृश्य आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी आपल्या मोबाईलमधील बॅटरीच्या उजेडात आणि त्या लाइटिंगच्या खेळात ठाकरे बंधूंचं दिमाखात स्वागत केलं. यावेळी अनेकांचे डोळे आनंदाश्रूंनी पाणावले. हे सगळं वर्णन अगदी सुरुवातीचं, जसं जनतेला अपेक्षित होतं अगदी तसं. पण या पलीकडे जाऊन नेमकं या दोघांना काय अपेक्षित होतं हे कळणार होतं त्यांच्या भाषणातून. यात युतीची घोषणा झालीच नाही. एकत्रीकरणाचा शब्द मात्र दोन्ही ठाकरे बंधूंनी दिला. हेच युतीचं पहिलं पाऊल समजावं का? तर अर्थात नाही. आधी राज ठाकरे आणि नंतर उद्धव ठाकरे असं भाषण झालं. उजवं कोण डावं कोण यापेक्षा या सगळ्यामध्ये नेमकं घडलं काय, या दोघांनी भाषणातून कुठले संकेत दिलेत, मंचावर दिसलेला ठाकरी बाणा प्रत्यक्षात महापालिकेच्या मैदानावर दिसणार का, कुठले संकेत या प्रश्नांची उकल करतात, हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मी माझ्या मुलाखतीत म्हटल्यानंतर सर्व गोष्टी सुरू झाल्या. कुठल्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. वीस वर्षांनी आम्ही एकत्र येतोय. जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. अशा थेट शब्दात राज ठाकरे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली आणि अख्ख्या वातावरणावर एक वेगळी छाया टाकली. या वाक्यांनी राजकारण, कुटुंब आणि समाज या तिन्ही पातळ्यांवर हलकेच धक्का दिला. या वाक्यांच्या मागे केवळ भावनिकता नव्हे तर एक मोठा संकेत होता की महाराष्ट्रासाठी ही एकजूट झाली आहे आणि ही संधी तशी सहजासहजी आलेली नाही. राज ठाकरे यांनी सुरुवातीलाच मेळाव्याचं स्वरूप स्पष्ट केलं. कुठलाही पक्षाचा झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल. आणि खरंच त्यांच्या बोलण्यातून मराठी अस्मिता आणि भाषेचा मुद्दा प्रकर्षाने पुढे आला. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर त्यांनी रोष व्यक्त केला आणि सत्तेच्या दडपशाहीला खुलेआम विरोध केला. शिक्षणाच्या माध्यमातून मराठी भाषेला मागे टाकण्याचा प्रयत्न, हिंदीचा एकतर्फी आग्रह आणि शिक्षण तज्ज्ञांचा सल्ला न घेता घेतलेले निर्णय या सगळ्याचा त्यांनी ठाम विरोध केला. तुमच्याकडे सत्ता आहे ती विधान भवनात, आमच्याकडे आहे ती रस्त्यावर, असं म्हणत त्यांनी सामान्य मराठी जनतेची ताकद दाखवली. त्यांनी ठळकपणे सांगितलं की खरं तर या मुद्द्यावर मोर्चा निघायला हवा होता, पण नुसत्या चर्चेने सरकार घाबरलं आणि निर्णय मागे घेतला. ही गोष्ट स्वतःमध्येच मोठा विजय आहे असं ते म्हणाले. हिंदी भाषिक राज्य आर्थिकदृष्ट्या मागास आहे. भाषा ही ओढून लादून चालत नाही, ती माणसांच्या भावना आणि आत्मसन्मानावर उभी राहते. पण याच भाषणात जितकं राज ठाकरे मराठीवर बोलले तितकं त्यांनी राजकारणावर भाष्य टाळलं. कोणत्याही पक्षाविषयी टीका केली नाही, कोणत्याही युतीचा उल्लेख केला नाही, फक्त संदेश नव्हे थेट बातमी देईल असं म्हणत त्यांनी युतीच्या चर्चांना थांबा दिला. त्यांच्या चेहऱ्यावरची निर्विकार शांतता आणि भाषणातला मुद्देसूदपणा यावरून ते स्वतःला एक मराठी प्रतिनिधी म्हणून सादर करत होते, राजकीय पक्षप्रमुख म्हणून नव्हे तर स्पष्टपणे जाणवलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे भाषणाला उभे राहिले आणि सुरुवातीला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता.
आमच्यातला आंतरपाठ अनाजी पंतांनी दूर केला. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, हे विधान ऐकताच टाळ्यांचा कडकडाट झाला. अर्थात अनाजी पंत म्हणजे कोण, तर देवेंद्र फडणवीस. ते पुढे म्हणाले, आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार. हा एक थेट राजकीय सिग्नल होता. त्यांनी आपल्या भाषणात वारंवार भाजपवर निशाणा साधला, शिंदेवर अप्रत्यक्ष टीका केली आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्याला वापरून भाजपचा विरोध केला. त्यांचं भाषण भावनिक असतानाच पूर्णतः राजकीय होतं. जेवढं राज ठाकरेंचं भाषण हे भाषिक होतं, तेवढंच उद्धव ठाकरेंचं भाषण विरुद्ध होतं. मराठीचा प्रत्येक मुद्दा त्यांनी भाजपशी जोडला, त्यामुळे त्यांचं भाषण हे राजकीय वाटलं. एकनाथ शिंदेंचा उल्लेख त्यांनी थेट टाळला, पण जय गुजरात म्हणणाऱ्या नेत्यांवर टीका करत अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर प्रहार केला. ते म्हणाले, मराठी माणसानं महाराष्ट्राबाहेर कधीही दादागिरी केली का? पण आता सर्व मतभेद गाडून एकजूट करायची वेळ आली आहे. भाजपमधल्या मराठी लोकांनीही या लढ्यात सहभागी व्हावं. या सगळ्या वक्तव्यातून उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना सोबत घेऊन स्वतंत्र राजकीय लढा उभारण्याचा इशारा दिला. एकजुटीच्या भावनेला उद्धव ठाकरेंनी एक राजकीय अर्थ दिला, तर राज ठाकरेंनी तो भावनेच्या पातळीवरच ठेवला. आता मोठा प्रश्न आहे, ही एकजूट केवळ एका मेळाव्यापुरती होती का, की पुढे जाऊन यातून खरंच युती घडणार आहे? सध्या तरी जरी उद्धव ठाकरेंनी संकेत दिले असले तरी राज ठाकरेंनी अजून कोणतंही ठोस राजकीय वचन दिलेलं नाही. त्यामुळं हा मेळावा एक सुरुवात असेल, पण त्याचं पुढचं रूप काय असेल हे वेळच सांगेल. यातून एक मुद्दा मात्र स्पष्ट दिसतो, शिंदे गट या सर्व चर्चेच्या बाहेरच राहिला. ना त्यांचा नावाचा उल्लेख ना त्यांच्या भूमिका. ही सुद्धा एक संदेशात्मक बाजू होती. ठाकरे बंधूंनी जाणीवपूर्वक शिंदे गटाला वगळून मराठीच्या मुद्द्यावर स्वतःच्या नावाने दावा केला. उद्धव ठाकरेंनी एकजुटीचा नारा दिला असला तरी एकजूट केवळ भाषेपुरती असेल का, की ती आगामी महापालिका निवडणुकीत आकडेवारी बदलणारी शक्ती ठरेल, हे पाहणं रंजक ठरणार आहे. एकंदरीतच या एकूण मेळाव्याकडे बघितलं तर काही संकेत आपल्या हाती लागतात. ते म्हणजे राज ठाकरेंची एकजूट मराठीच्या पुढे सरकलेली वाटली नाही. त्यांनी ठरवून राजकीय संकेतांपासून स्वतःला दूर ठेवलं हे दिसून येत होतं. तर उद्धव ठाकरे मात्र त्याच मुद्द्याच्या भोवती फिरताना दिसून आले. यातून त्यांनी अप्रत्यक्षरित्या राज यांच्या सोबतीसाठी साथ घातल्याचं दिसून आलं. वारंवार उद्धव ठाकरेंनी एकजुटीचा उल्लेख केला, मात्र राज ठाकरेंच्या चेहऱ्यावर निर्विकार शांतता दिसून आली. परंतु या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जर आजची मराठीची ताकद बघितली तर आज खऱ्या अर्थानं या मेळाव्यात मराठी अस्मिता दिसली. वेळ आली तर मराठी माणसं आपल्या भाषेसाठी, राज्यासाठी किती कडवट होऊ शकतात हे चित्र आज उभ्या महाराष्ट्रानं बघितलं. त्यामुळं या नजरेतून जर महानगरपालिका बघायच्या झाल्या तर मुंबई आणि मुंबईच्या इफेक्टसह मुंबईसह महाराष्ट्रात ठाकरे बंधू आकडेवारी फिरवू शकतात. हीच धास्ती सध्या इतर पक्षांना आहे आणि ती असावी सुद्धा. पण हे सगळं इतकं सोपं नाही. सध्या धास्ती भरली असेल ती महाविकास आघाडीला, कारण उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावरील आनंद त्यांच्या मनातील सुप्त इच्छा प्रकट करत होती. राज ठाकरेंची सोबत म्हणजे स्वतंत्र लढणं आणि ते उद्धव ठाकरेंना कितपत जमणार हे सांगणं सध्या तरी अशक्य आहे. त्यात फडणवीसांसोबतचे राज ठाकरेंचे संबंध सगळ्यांना माहीत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी या युतीच्या आड आहेत हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे म्हणाले की आज आम्ही दोघं एकत्र आलो, ही सुरुवात आहे आणि ही अशीच राहील, यामागचा संकेत हा राजकीय आहे की कौटुंबिक, याची उकल मात्र येणाऱ्या घटनांमधून ठळक होत जाईल.
हा मेळावा एक प्रकारे मराठी अस्मितेचा विजय होता. सरकारला निर्णय मागे घ्यायला लावणं आणि तेही पक्षीय वाद बाजूला ठेवून, हे मराठी जनतेचं सामर्थ्य दाखवतं. पण ही ताकद केवळ भाषणात न राहता मतपेटीत उतरते का, हेच येणाऱ्या निवडणुकांमध्ये कळेल. एकत्र आलेले ठाकरे बंधूंनी आज मराठी अस्मितेचा आवाज बुलंद केला. भाषणातून आलेले संकेत काहींना सुस्पष्ट वाटले, काहींना गोंधळात टाकणारे. पण एक गोष्ट नक्की, आजचा दिवस इतिहासात कोरला गेला. ही केवळ सुरुवात आहे की मोठ्या राजकीय भूकंपाची चाहूल, हे येणाऱ्या काळात समजेलच. तोपर्यंत आपण सजग राहायचं, मराठीचा आवाज बुलंद ठेवायचा. म्हणून तुम्हाला या मेळाव्यातून कुठले संकेत समजले कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.